नमस्कार, मी Doctor Prasad Tanawade, Chief Radiation Oncologist, Kolhapur Cancer Centre. आज जाणून घेऊयात radiation therapy मुळे कोणते दुष्परिणाम होतात आणि ते कशा प्रकारे आपण टॅकल करू शकतो. तर आपल्याला माहीतच आहे, radiation therapy हे एक दुधारी तलवार आहे. त्यामुळे रुग्णाचा कॅन्सर बरा होतो, मात्र काही वेळा काही प्रमाणामध्ये रुग्णाला साईड इफेक्ट्स देखील सहन करावे लागतात. मग हे साईड इफेक्ट्स कोणते असतात ही शंका नेहमीच रुग्णांच्या आणि त्यांच्या नातेवाईकांच्या मनामध्ये असते. तर आज त्याचा उहापोह आपण आजच्या सत्रात करूया. तर पहिलं आहे की Acute Side Effects, म्हणजेच radiation therapy सुरू असताना किंवा रेडिएशन थेरपीच्या साधारणपणे दीड दोन तीन महिन्यामध्ये होणारे साईड इफेक्ट्स, ह्याला आपण म्हणतो acute radiation side effects. तर त्याच्या ला नंतर म्हणजे तीन सहा महिन्यानंतर जे साईड इफेक्ट्स होतात त्याला म्हणतात लॉंग टर्म साईड इफेक्ट्स किंवा क्रॉनिक साईड इफेक्ट्स. सुरुवातीला जाऊन जाणून घेऊयात Acute Side Effects म्हणजे काय. Acute Side Effects ज्या वेळेला पेशंटला रेडिएशन सुरू आहे किंवा रेडिएशन नुकतंच संपलंय आणि एक दोन आठवड्याचा कालावधी झालाय, त्यावेळेला होणारे रेडिएशनमुळे होणारी जी इजा आहे किंवा दाह आहे किंवा इन्फ्लमेशन आहे, यामुळे काही त्रास रुग्णाला होतो. यामध्ये प्रामुख्याने जर नमूद करायचं झालं तर रेडिएशन डर्मॅटायटिस किंवा रेडिएशनमुळे त्वचेला ज्या भागामध्ये आपण रेडिएशन दिलेलं आहे त्यामुळे त्या त्वचेला होणारी इजा, यामध्ये त्वचा लालसर होणे, त्वचा काळसर होणे किंवा अधिक प्रमाणामध्ये जर त्याचा इफेक्ट झाला असेल तर त्वचेवर अल्सर तयार होणे, हे आपल्याला सर्वसाधारणपणे बघायला मिळतं. त्याचबरोबर रेडिएशन म्युकोसायटिस हा देखील रेडिएशनमुळे होणारा ॲक्यूट साईड इफेक्ट आहे. mucositis manje kay की जी त्वचेच्या किंवा तोंडाच्या आतली जी त्वचा आहे, आतला जो म्युकोसा आहे त्याला होणारा दाह किंवा इन्फ्लमेशन. जसं की हेड अँड नेक रिजनमध्ये किंवा तोंडाच्या कॅन्सरमध्ये आपण जे रेडिएशन देतो त्यामुळे सर्वसाधारणपणे रुग्णाला तोंड आल्यासारखा प्रकार हा आहे, ज्यामध्ये रुग्णाला तोंडाच्या आतली जी त्वचा आहे, म्युकोसा आहे, तो लालसर होतो. त्यामध्ये कधी कधी फंगल इन्फेक्शनसुद्धा होतं. कधी कधी त्यामुळे रुग्णाला अन्न गिळण्यासाठी किंवा पाणी गिळण्यासाठी त्रास किंवा वेदना होऊ शकतात.